नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पातोड्याची भाजी. पातोडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाटी बेसन पीठ, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: काळा मसाला, खोबऱ्याचं वाटण, थोडीशी हळद. आता आपण थोडं तेल टाकूया. तेल थोडं गरम झालं की आता आपण थोडेसे जिरे, थोडासा ओवा, थोडीशी मोहरी, थोडी हळद, दोन चमचे लाल तिखट. आता आपण यात दोन वाटी पाणी टाकणार आहोत. जेवढं बेसन पीठ घेतलं तेवढंच पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपण बेसन पीठ टाकू. छान अशी उकळ आली. आता लाटण्याने थोडंसं बेसन पीठ एकजीव करून आता ताटाला थोडं तेल लावून घ्यायचंय. आता गरम गरम मिश्रण ताटात काढून पूर्ण ताटात असं चौबाजूने थापून घ्यायचं आहे. हाताला थोडं तेल लावून थोडं असं थापून घ्यायचं. पण झाले आहे. आपण थोडं त्याच्यावर तीळ टाकून घेऊन या. थोडंसं अजून हलक्या हाताने थापून घेऊ. आता पातोडे थापून झाले आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. तेल गरम झालं की कढीपत्ता, दोन चम्मच काळा मसाला, वाटलेलं खोबरं, थोडी हळद, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता आपण पाहिजे तेवढ्या भाजीसाठी पाणी टाकूया. आता आपण भाजी घट्ट होण्यासाठी थोडी भाजणी लावत आहोत. आता भाजी शिजते तोपर्यंत आपण पातोडी कापून घेऊया. पाहिजे तसा आकार देऊ शकतो. अशा आपण कापून घ्यायच्या आहे, अशा प्रकारे. आता भाजीला उकळ आलेली आहे. आपण बनवलेल्या पातोड्या त्या टाकूया. आता आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आता आपण सर्व करूया. आपली भाजी तयार आहे.